नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण पूजन कसे करायचे आणि सत्यनारायण पूजेची संपूर्ण विधिवत मांडणी कशी करायची त्याबद्दलचा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर जण 5, 7, 9, त्यानंतर 11, 21 असे हे सत्यनारायणाचे पूजन करतात आणि हे पूजन दर पौर्णिमेला पण केले जाते. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 तर सत्यनारायणाचे पूजन करावे, कारण हे पूजन केल्याने आपल्या घरामध्ये जी आर्थिक टंचाई असते त्यानंतर दारिद्र्यता दूर होते आणि ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही म्हणजे आर्थिक टंचाई असते अशांनी, त्यानंतर ज्यांना संतती प्राप्ती होत नाही त्यासाठी हे सत्यनारायणाचे पूजन केले जाते. तर हे सत्यनारायण दर पौर्णिमेला पण करतात. तर तुम्हाला संकल्पयुक्त जर सत्यनारायणाची सेवा करायची असेल तर तुम्ही 12 सत्यनारायण करावे. तर दर पौर्णिमेला तुम्हाला हे सत्यनारायणाचे पूजन करायचे असते. तर असे 12 सत्यनारायण होऊन जातात. तर चला आता सत्यनारायण पूजेची मांडणी पाहूयात. तर पहिल्यांदा इथं मी समई लावून घेणार आहे. तर म्हणजे समई प्रज्वलित करून घ्यायचं. तर समई जेव्हा आपण प्रज्वलित करतो तेव्हा समई हे खाली ठेवायची नसते, त्याला आसन द्यायचं असतं. तर इथं पाटावर देऊ शकता कपडा एखादा अंथरून त्यावर, नाहीतर असं पानावर तुम्ही समई ठेवून मग समई प्रज्वलित करून मगच पूजेला सुरुवात करायची असते. असं तर आपल्या घरामध्ये देवपूजा झाल्यानंतर दिवा जो असतो तो प्रज्वलितच असतो, त्यामुळे आपल्याला काही घाबरायचं कारण नसतं. पण जेव्हा आपण पूजा करतात तेव्हा कधीही अग्निदेवतेच्या साक्षीने करतात, म्हणून अगोदर आपल्याला समई लावून घ्यायची असते. त्यानंतर समईला पण आपल्याला अक्षता, हळदी कुंकू, फूल अर्पण करून घ्यायचं आणि मग पूजेला सुरुवात करायची. तर इथं चौरंगावर मी जो कपडा आहे तो कपडा अंथरून घेतला आहे. तर तुम्ही इथं पांढरा कपडा पण घेऊ शकता. माझ्याकडे कलरचा कपडा आहे, मी तो घेतला आहे. तर कपडा अंथरल्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्या घरामध्ये जे गहू असतात तर ते गहू घेऊन इथं पाव किलो अंदाजे पाव किलो गहू घेऊन सेंटरला ठेवायचे असतात. सेंटरला म्हणजे एकदम चौरंगाच्या मध्यभागी आपल्याला गहू पसरवून थोडेसे हातानं पसरवून घ्यायचे आणि मग त्यावरच आपल्याला हा तांब्याचा कलश पाण्याने भरलेला ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला कलशाची पण पूजा करून घ्यायची. तर कलशाची पूजा आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायची. त्यानंतर इथं कलशाला आपल्याला स्वस्तिक वगैरे काढायचं असतं हळदी कुंकानं आणि मग त्यानंतर आपल्याला जो आंब्याचा डहाळा आहे किंवा तुम्हाला इथं पानं जर विड्याची वापरायची असतील तर पानं पण वापरू शकता. इथं पानं पण वापरतात. तर विड्याची 5 पाने कलशामध्ये ठेवायची आणि त्यावर तांदूळाने भरलेलं ताम्हण ठेवायचं. म्हणजे ताम्हण पण तांब्याचंच घ्यायचं आहे आपल्याला इथं. तर इथं स्टीलचं ताम्हण घेऊ नका. तर बघू शकता इथं ताम्हणामध्ये जे तांदूळ आहेत ते पण अंदाजे पाव किलो असतील. हे तांदूळ मी ताम्हणामध्ये घेतले आणि त्यानंतर त्यावर हळदी कुंकू अर्पण करून मग त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवली आहे.
तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर आपल्याला समोरच्या साईडनं जोडपानं ठेवायची असतात. तर इथं समोरच्या साईडनं आपल्याला गणपती बाप्पा, कुलदेवता आणि वरुण देवतेची स्थापना करून घ्यायची असते. तर सत्यनारायण करतो त्यावेळेस आपल्याला इथं विड्याचे पानं लागतात. माझ्याकडे विड्याची पानं सध्या नव्हते, मग मी इथं जास्वंदीच्या जे झाड आहे त्या झाडाचं पानं घेतले आहे. तर तुम्ही इथं विड्याची पानं, आंब्याची पानं पण घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला पानं ठेवल्यानंतर पानावर आपल्याला सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. तर सुपाऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला दर पौर्णिमेला म्हणजेच की जेव्हा आपण पौर्णिमेला करतो त्यावेळेस ह्या सुपाऱ्या ज्या आहेत त्या ज्या देवतेच्या नावानं ठेवल्या तर त्याच देवतेच्या दुसऱ्या वेळेस पण त्याच नावानं ती सुपारी ठेवायची. तर इथं सुपारी पण बदल करायची नाही, म्हणजे की सुपारी जी आहे ती ह्या सत्यनारायणला गणपती बाप्पाची, दुसऱ्या वेळेस कुलदेवतेची असे करायची नाही. तर इथं बघू शकता पहिली सुपारी जी आहे ती गणपती बाप्पाची आहे, दुसरी कुलदेवतेची, त्यानंतर तिसरी जी असते ती वरुण देवतेची असते. तर पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आपण ज्यावेळेस देवासमोर बसतो त्यावेळेस आपल्या उजव्या हाताची जी सुपारी असते ती गणपती बाप्पांची असते. तर याप्रमाणे आपल्याला आता इथून पुढे पूजा करून घ्यायची असते. तर सुपारीला पहिल्यांदा आपल्याला गंध लावायचा असतो. तर इथं गंध लावला आणि त्यानंतर सुपारीवर आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि अक्षता अर्पण केल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू पण अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर फुल अर्पण करायचं. तर असे गणपती बाप्पांची पूजा करायची आणि मग त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर सत्यनारायणाच्या पूजेमध्ये आपल्याला जे काही पूजा म्हणजे जी आपल्या सत्यनारायणाची पोथी असते तर ती पोथीमध्ये जे काही पूजा जशी दिली आहे त्या पद्धतीने आपल्याला ही मांडणी करायची असते. तर इथं बघू शकता फुल अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांची सुपारी जी आहे त्याला मी धूप दाखवून दिलं, त्यानंतर दिवा पण ओवाळून घेतला आणि मग त्यानंतर आपल्याला इथं आता नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर नैवेद्यामध्ये खडी साखरच अर्पण करतात सत्यनारायणाच्या पूजेमध्ये. तर याप्रमाणेच आपल्याला सगळे पण दुसऱ्या दोन पण जे सुपाऱ्या आहेत त्यांची पण पूजा करून अशीच घ्यायची आहे. आणि जेव्हा पण आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा करतो त्यावेळेस पण आपल्याला या पद्धतीनेच पूजा करायची आहे. तर बघा इथं गणपती बाप्पांच्या सुपारीसमोर आपण जो खडीसाखरेचा नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना अर्पण केला आहे. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला पहिल्यांदा जो खडीसाखरेची वाटी आहे त्या वाटीखाली आपल्याला पाण्यानं भरलेला भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्यावर आपल्याला खडीसाखर म्हणजेच की खडीसाखरेची जी वाटी आहे ते ठेवायची आहे. त्यानंतर त्यावर तुळशीचं पान ठेवून आपल्याला मंत्र म्हणायचा असतो. तर तिथं आपल्याला 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणून ते पान फिरवून मग गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर नैवेद्य पण अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मण्य अमृतवाय स्वाहा असा मंत्र म्हणूनच आपल्याला गणपती बाप्पा, कुलदेवता, त्यानंतर वरुण देवतेला नैवेद्य अर्पण करायचा असतो. त्यानंतर बाळकृष्णाला असा नैवेद्य अर्पण करायचा असतो. तर या पद्धतीनेच आपल्याला आता कुलदेवतेची पण पूजा करून घ्यायची आहे. तर कुलदेवतेला आपण पहिल्यांदा गंध लावला, त्यानंतर अक्षता अर्पण केल्या, त्यानंतर हळदी कुंकू अर्पण केलं, मग फुल अर्पण केलं आणि त्यानंतर जो खडीसाखरेचा नैवेद्य आहे तो पण नैवेद्य अर्पण केला. तर या पद्धतीने सगळी काही पूजा करून घ्यायची. सगळी म्हणजे आता वरुण देवतेची पण अशीच पूजा करून घ्यायची. त्यानंतर मग आपल्याला बाळकृष्णाची पूजा करून घ्यायची असते. तर अशी ही सत्यनारायणाची पूजा आहे. आणि ही पूजा जेव्हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये करतो तर तुम्ही जर 5 सत्यनारायण करत असाल तर त्यावेळेस आपल्याला ही जी मांडणी आहे म्हणजे की आपण जेव्हा पहिल्या दिवशी सत्यनारायणाची मांडणी करतो तर त्या दिवशीची जी मांडणी आहे तर तेच मांडणी तुम्ही 5 दिवस ठेवू शकता. म्हणजे आपल्याला ही पूजा उचलायची गरज नाही. जर तुमची पूजा किंवा तुमच्या पूजेमधील जे पानं फुलं सुकले असतील तर त्यावेळेसच तुम्ही हे बदलू शकता. तर तुम्हाला असं वाटत असेल की 5 दिवस पूजा म्हणजे सत्यनारायण करायचं तर 5 दिवस आपण नवीन नवीन पूजा मांडू शकतो का, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तसं केलं तरी चालतं. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळेसच जरी पूजा मांडली आणि मग त्यानंतर तुम्ही 5, 7, त्यानंतर 9, 11 अशी सत्यनारायणाची पूजा करू शकता. फक्त तुम्हाला पान फूल बदलायचं आहे. त्यानंतर जर हा खालचा कपडा जो असतो तो जर खराब झाला, त्यावर धूळ वगैरे बसली तर मग ते चेंज करून मग नंतर तुम्ही ही पूजा हलवून नंतर मांडू पण शकता. फक्त आपल्याला जे काही म्हणजे नैवेद्य वगैरे आहे तो दररोजच्या दररोज वेगळा दाखवायचा. त्यानंतर 1 ते 5 अध्याय जे पोथीमध्ये आहेत ते अध्याय वाचायचे आणि मग त्यानंतर आपल्याला सत्यनारायणाची आरती करून घ्यायची आहे. तर असं आपल्याला 5 दिवस करायचं आहे. तर मार्गशीर्ष महिना पण श्रावण महिन्यासारखा पवित्र महिना मानला जातो. तर जसं आपण श्रावणामध्ये सत्यनारायण करतो त्याप्रमाणेच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण सत्यनारायण करायचे आहेत. तर हे जर संकल्पयुक्त जर सत्यनारायण असतील तुमचे तर तुम्ही खूप आवर्जून करा. या सत्यनारायणाने खूप म्हणजे खूप असे अनुभव येतात आणि या सत्यनारायणाच्या पूजेने जे काही घरामध्ये दारिद्र्यता, त्यानंतर कटकटी वगैरे असतात तर ते पण दूर होतं. आणि त्यानंतर जे पैशाची जे टंचाई आहे किंवा लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर ही सेवा केल्याने घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जेव्हा माता लक्ष्मीची पूजा करतो त्याप्रमाणेच भगवान विष्णूची आपल्याला पूजा करायची असते. तर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी म्हणजेच की घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही प्रभावशाली सेवा म्हणजेच की सत्यनारायणाची जी पूजा आहे ती घरामध्ये तुम्ही करायची. याने घरामध्ये लक्ष्मी स्थिर नक्कीच राहते. आणि इथं बघू शकता तुम्ही, मी त्यानंतर जो बाळकृष्ण आहे तर बाळकृष्णाच्या पण मूर्तीला हळदी कुंकू अक्षता गंध अर्पण केलं, त्यानंतर फूल अर्पण केलं आणि मग इथं शिऱ्याचा नैवेद्य बनवला आहे. तर सत्यनारायणाला शिऱ्याचाच नैवेद्य असतो. तर इथं तुम्ही जो शिरा आहे तो शुद्ध गाईच्या तुपानेच बनवायचा आणि तो जो शिरा आहे तो नैवेद्यासाठी आणि प्रसादासाठी पण इथं वापरायचा. तर बघू शकता इथं त्यानंतर जो भरीव पाण्याने भरलेला जो चौकोन असतो, भरीव चौकोन, तो इथं काढून मग त्यावर तुळशीचं पान ठेवूनच इथं जो शिऱ्याचा प्रसाद आहे तो बाळकृष्णाला पण अर्पण करायचा असतो. आणि त्यानंतर मग आपल्याला जो अध्याय आहे ते 1 ते 5 अध्याय वाचून घ्यायचे असतात. आणि मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना मानला जातो, म्हणजे की हिंदू धर्मामध्ये जसं श्रावण महिना पवित्र मानला जातो, कारण श्रावण महिन्यामध्ये भरपूर असे सण असतात, त्यामुळे तो पण महिना खूप पवित्र मानला जातो. तर त्याप्रमाणेच आपल्याला हा मार्गशीर्ष महिना पण पवित्र असाच मानला जातो, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण आपण भरपूर सारे सण साजरे करतो. जसं की आपल्याला खंडोबाची सेवा करण्यासाठी चंपाषष्ठी आहे, त्यानंतर आपल्याला दत्तजयंती असते. दत्तजयंतीमध्ये पण आपण दत्तात्रेयाची भरपूर सारी सेवा करतो, तर ती दत्तजयंती पण आपण साजरी करतो. त्यानंतर माता लक्ष्मीची आपण गुरुवार करतो, तर गुरुवारी पण आपण भरपूर सारी सेवा करतो. त्याप्रमाणेच आपल्याला भगवान विष्णूची पण सेवा करायची असते, त्यामुळे हे satyanarayan pooja करू शकता आणि ही सेवा केल्याने तुमची जी काही मनोकामना आहे ती लवकर पूर्ण होते. आणि जेव्हा पण तुम्ही महिन्याचे सत्यनारायण करतो, म्हणजे दर पौर्णिमेला जे सत्यनारायण करतात, तर त्या ताईंनी हे जे सत्यनारायण आहेत, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे तुम्ही 5, 11 किंवा 7 सत्यनारायण करणार आहात, तर ते सत्यनारायण जेव्हा पौर्णिमेच्या सत्यनारायणाची सेवा करतो त्यामध्ये हे सत्यनारायण धरू नका. म्हणजे ती जी सेवा तुम्ही करत आहात तर ती सेवा तुम्ही एक वर्षासाठी संकल्प करून केलेली सेवा असते, त्यामुळे त्या सत्यनारायणाचा आणि ह्या सत्यनारायणाच्या सेवेचा म्हणजे कुठंही प्रश्न किंवा संबंध येणार नाही. त्यामुळे तुम्ही ही जी सेवा करणार आहात तर ही सेवा तुम्हाला बाजूलाच करायची आहे आणि ती तुम्ही जी पौर्णिमेला संकल्पयुक्त सत्यनारायण करत आहात तर ते 12 सत्यनारायण तुम्हाला वेगळेच करायचे असतात. तर इथं बघू शकता तुम्ही ही satyanarayan pooja विधी म्हणून पोथी आहे. तर ही पोथी तुम्हाला धार्मिक ग्रंथ जिथे भेटतात त्या ठिकाणी सहज मिळून जाईल. नसेल तर तुमच्या अवतीभोवती म्हणजे तुमच्या गावाला तुम्ही जिथे राहता तिथे जर तुमच्याकडे स्वामी केंद्र मठ असेल तर त्या ठिकाणी पण ही पोथी सहजच मिळून जाईल. तर या पोथीमध्ये जे काही विधी दिली आहे त्याप्रमाणेच आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर ही पूजा मांडणी, त्यानंतर विधिवत पूजा केल्यानंतर आपल्याला 1 ते 5 अध्याय वाचायचे असतात. तर इथं बघू शकता अध्याय पण खूप छोटे छोटे आहेत, अध्याय अजिबात मोठे वगैरे नाहीत. आणि तुम्ही जेव्हा ही महिन्याला म्हणजे पौर्णिमेला सत्यनारायण करतो तर ही पोथी आपल्याला पाठ होऊन जाते, अजिबात ही पोथी वाचण्यासाठी अवघड वगैरे नाही. आणि बघितलं तुम्ही 1 ते 5 अध्याय वाचल्यानंतर मग आपल्याला श्री सत्यनारायणाची आरती पण आहे यामध्ये, तर ती आरती म्हणायची असते. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हा मंत्र असतो, तर हा मंत्र म्हणून आपल्याला या पूजेची उत्तरपूजा करायची आहे. तर बघू शकता ही किती छान आणि मस्त अशी ही पोथी आहे आणि पूजा पण आहे. तर तुम्ही आवर्जून या वर्षी म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही ही सत्यनारायणाची सेवा करू शकता आणि भरभरून असे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराटी, त्यानंतर तुमच्या सगळ्या काही चांगल्या मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होण्यास मदत होते. तर कसा होता आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.